लाकडी बॅटने केली जाणारी ही बेदम मारहाण, अंगावर वाटेल तिथं अगदी एका हैवानासारखी मारणारी ही टोळी. विषय पुन्हा एकदा बीडचा आहे. सध्या सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओनं सर्वांच्याच काळजाचा थरकाप उडालाय. ज्याला मारलं जातंय तो जीवाच्या आकांतानं मला सोडा अशी विनंती करतोय, पण हे गुंड त्याचं न ऐकता उलट त्याचे दोन्ही पाय हातात घेऊन तळपायावर बॅटनं जीवानीशी फटके देत आहे. सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येच्या क्रूर थराराचे फोटो अजूनही डोळ्यासमोरून गेले नसताना पुन्हा एकदा बीडमध्ये अगदी असाच काहीसा प्रकार घडून आलाय. विशेष म्हणजे बीडला बिहार म्हणणाऱ्या आणि सरपंच santosh deshmukh यांचं प्रकरण लावून धरणाऱ्या suresh dhas यांच्या मतदारसंघात धसांच्याच एका कार्यकर्त्याकडून ही मारहाण करण्यात आली. त्यामुळं मुंडेंच्या मागे हात धुवून लागलेले धसच आता अडचणीत सापडले. मारहाण करतानाचा हा व्हिडिओ नेमका कुठला आहे? आरोपीला बॅटनं मारहाण करणारा हा माजोरडा नराधम नेमका आहे तरी कोण? धसांच्या या माणसामुळे suresh dhas यांची इमेज ही कशी खराब झाली? बीडमधील या संपूर्ण घटनेचा सविस्तर घटनाक्रम जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. ही घटना आहे बीडच्या शिरूर तालुक्यातल्या बावी या गावातली आणि मारहाण करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे satish bhosale. हा satish bhosale शिरूर कासार तालुक्यातील भाजपचा पदाधिकारी आहे. यापूर्वीही गुंडागिर्दी आणि मारहाणीच्या प्रकरणात कित्येकदा त्याचं नाव होतं, पण खुद्द suresh dhas यांचा निकटवर्तीय आणि भाजपचा पदाधिकारी असल्यानं त्याच्यावर चांगलाच राजकीय वरदहस्त असल्याचं बोललं जातं. आजवर कित्येकदा मारहाण करूनही त्याच्यावर कोणतीच ठोस कारवाई झाली नाही. विशेष म्हणजे सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या मारहाणीच्या व्हिडिओची आणि त्यामागच्या घटनेची तिथल्या स्थानिक पोलिसांना कोणतीच माहिती नव्हती. या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी आपल्या ट्विटर हँडलवर तो व्हिडिओ पोस्ट केला. तसंच या प्रकरणी अद्याप कोणतीही पोलीस कारवाई न झाल्यानं त्यांनी आमदार suresh dhas आणि राज्याच्या गृह मंत्रालयाच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. अंजली दमानिया यांनी मारहाणीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर करताना आपल्या संतापाच्या भावना देखील व्यक्त केल्या. हे काय आहे काय? गृहमंत्र्यांनी आणि श्री suresh dhas यांनी उत्तर द्यावं. हा मारहाण माणूस सुरेश धसचा कार्यकर्ता आहे का? बीडच्या शिरूर तालुक्यात गुंडगिरीचा हा व्हिडिओ पहा. बीडच्या शिरूर तालुक्यातील बावी गावातील अमानुष मारहाणीचा हा व्हिडिओ पहा. अद्याप शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. अंजली दमानिया एवढ्यावरच थांबल्या नाही, तर ही मारहाण करणाऱ्या सतीश भोसलेची सारी कुंडलीच त्यांनी समोर आणली. सतीश भोसलेच्या गाडीतून जात असताना नोटांच्या बंडल सोबतचे फोटो देखील व्हायरल केले. पीडित व्यक्तीला किती निर्दयपणे मारहाण करण्यात आली होती त्याचा व्हिडिओ देखील त्यांनी समोर आणला आणि या सतीश भोसले विरुद्ध आपला फास आवळला. त्यानंतर विविध माध्यमांनी जेव्हा या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओ मागचं सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा लक्षात आलं की हा व्हिडिओ आत्ताचा नसून सुमारे 15 दिवसांपूर्वीचा आहे. या व्हिडिओ दिसणारा पांढरा शर्ट घातलेला मारहाण करणारा व्यक्ती सतीश भोसलेला जेव्हा माध्यमांनी या प्रकरणी प्रश्न विचारले तेव्हा तो स्पष्टीकरण देताना म्हटला, मी मारहाण केली हे मी कबूल करतो, त्याचं कारण वेगळं आहे. त्यानं माझ्या मित्राच्या बायकोची छेड काढली म्हणून मी त्याला मारहाण केली. तेव्हा मला पोलिसात जायला हवं होतं, मात्र ती वेळ नव्हती, मला राग आला होता म्हणून मारहाण केली.
कुठल्याही मुली आणि महिलांची छेड काढल्यावर मी शांत बसणार नाही. मला जे योग्य वाटलं ते मी केलं, अशा शब्दात सतीश भोसले यांना आपली बाजू मांडली. मी पारधी समाजातील लहान कार्यकर्ता आहे. कोविड काळामध्ये माझं एक काम बघा. मी कुठलाही गुंड आणि दहशत करणारा नाही. माझ्याबद्दल चुकीची माहिती प्रसारित केली जात आहे. मी कुठलाही गुन्हेगार नाही, त्यामुळे आता माझ्यावर जी कारवाई होईल त्याला मी सामोरं जाईल, असं देखील सतीश भोसलेनं स्पष्ट सांगितलंय. मारहाण करणारा हा माणूस suresh dhas यांचा जवळचा होता, भाजपचा पदाधिकारी होता, म्हणून पोलिसांनी या घटनेकडे कानाडोळा केलाय का? एकीकडे suresh dhas santosh deshmukh हत्या प्रकरणी दररोज माध्यमांच्या समोर येऊन त्यातलं तथ्य बाहेर काढायच्या मागे लागले होते. काहीही करून धनंजय मुंडेंना मंत्रिपदाच्या खुर्चीवरून पाय उतार करण्याचा त्यांनी चंग बांधला होता. 84 दिवस मीडिया ट्रायल चालवून न्यायाची मागणी करत होते. त्यात suresh dhas यांच्या निकटवर्तीयाकडून असा मारहाणीचा अमानुष प्रकार घडत असताना धस यांना गप कसे काय बसले? मस्साजोगला जाऊन न्यायाची मागणी करणाऱ्या या सुरेश अण्णांना आपल्याच परिसरात घडलेला हा मारहाणीचा प्रकार कसा काय लक्षात आला नाही? आणि जरी त्यांना याची माहिती मिळाली असली तरी आता हे मारहाणीचं प्रकरण आपल्यावर शेकू नये म्हणून त्यांनी स्वतःहून हा प्रकार लपवून ठेवला असावा का, असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागले. सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात हिरो बनलेले suresh dhas मात्र या कार्यकर्त्यामुळे अंगलट आले आणि चहूबाजूंनी त्यांच्यावर टीका होऊ लागल्यामुळे त्यांनी देखील या प्रकरणावर आपलं स्टेटमेंट दिलं. सतिश भोसले हा आमचाच कार्यकर्ता आहे. मी आता सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संबंधित पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना फोन केला. हा घटनेचा प्रकार काय आहे याची चौकशी केली. तेव्हा त्यांनी सांगितलं, 1.5 वर्षांपूर्वीची ही घटना आहे. आमच्या इथं ऊसतोड कामगार खूप असतात. ही घटना कुठल्या तरी एका कारखान्यात घडली आहे. मुलीच्या छेडछाडीवरून ती घटना घडली आहे. या घटनेची कुठेही केस झालेली नाही. मी स्पष्टपणे सांगून ठेवलं आहे की जरी माझा कार्यकर्ता असला तरी त्याबाबत काही तक्रार आली तर ती नोंद करा आणि त्यावर योग्य ती कारवाई करा, असं स्पष्टीकरण suresh dhas यांनी दिलं. मात्र संबंधित व्हिडिओ हा खरंच जुना आहे का? तो खरंच जुना असेल तर आता सोशल मीडियावर तो व्हायरल का करण्यात आला? हे व्हिडिओ व्हायरल करण्यामागे कुणाचा काही हेतू आहे का, असे प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाले. अंजली दमानिया यांनी देखील या प्रकरणात जरा जास्त इंटरेस्ट दाखवल्यामुळं याचं काही पॉलिटिकल कनेक्शन आहे का ते देखील येणाऱ्या काळात समोर येईलच. बाकी suresh dhas यांच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या मारहाणीवर तुम्हाला काय वाटतं? या संपूर्ण प्रकरणामुळे suresh dhas यांच्या आमदारकीवर खरंच आभाळ येईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.